लोणी खुर्द गावातील दोन प्रतिष्ठित व्यक्तीला बदनामीची धमकी देऊन पैसे उकळणाऱ्या टोळीतील 'त्या' महिलेच्या दुसऱ्या साथीदाराला लोणी पोलिसांनी अटक केली. या प्रकरणातील महिला व तिचा साथीदार गेल्या काही दिवसांपूर्वीच लोणी पोलिसांनी अटक केली होती. मात्र त्यातील एक साथीदार फरार झाला होता. लोणी येथील शरद आहेर यांनी लोणी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की, अनोळखी मोबाईल नंबरवरून मला मेसेज आला होता, म्हणून मी त्यांना कॉल करण्यास सांगितलं. यावेळी एक महिला माझ्याशी बोलत होती. तुमचा DP आवडला म्हणून तुम्हाला मेसेज केल्याचं सांगताना तिचं नाव मनीषा साबळे, राहणार नाशिक असं सांगितले. ती माझ्याशी गोड बोलायची. तिनं 29 जून रोजी मला भेटायला बोलवलं म्हणून मी लोणी तळेगाव रस्त्यावर बैल बाजाराजवळ संध्याकाळी भेटायला गेलो. यावेळी तिनं माझ्याकडे तुमचे सर्व कॉल रेकॉर्डिंग आहेत, मला मदत करा, नाहीतर मी तुमची बदनामी करेन, तुमच्या विरुद्ध विनयभंग आणि बलात्काराचा प्रयत्न केला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करीन असं म्हणत ती माझ्याशी लगट करू लागली व कपडे काढू लागली. यावेळी मी घाबरून गेलो व तिला पैसे दिले. तेवढ्यात तिथं अंधारातून रणजित आहेर आणि श्रीकांत मापारी हे लोणी खुर्द गावातील दोघेजण तिथं आले. त्यांनी मला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. गावात कुणाला काही सांगू नको, नाहीतर तुझी बदनामी करू अशी धमकी दिली. मी घाबरून गेल्यानं उशिरा फिर्याद दिली असं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. त्यानुसार लोणी पोलिसांनी मनीषा नामक महिला व तिच्या दोन साथीदार रणजित आहेर आणि श्रीकांत मापारी यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 388, 389, 120 ब, 506 नुसार गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी रणजित आहेर, श्रीकांत मापारी दोघे राहणार लोणी खुर्द, मनीषा साबळे राहणार नाशिक यांचा अटकपूर्व जामीन सत्र न्यायालयात राहता यांनी फेटाळल्यानं नमूद गुन्ह्यातील आरोपी रणजित आहेर राहणार लोणी खुर्द व मनीषा साबळे राहणार नाशिक यांना दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी अटक करण्यात आली होती. मात्र यातील श्रीकांत मापारी फरार होण्यात यशस्वी झाला होता. काल सायंकाळी लोणी पोलिसांनी मापारी याला ताब्यात घेत अटक केली. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.